नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. संशयातून पत्नीवर पती तुकाराम कदम यानं हल्ला केल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी kankavli पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. kankavli तालुक्यातील वागदे येथे पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनानं गायीला धडक दिली आहे. यात गाय जागीच गतप्राण झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार धडक देणाऱ्या वाहन चालकाचा शोध सुरू आहे. कोकण रेल्वे मार्गावर येत्या 5 आणि 6 फेब्रुवारी रोजी कोकण रेल्वेच्या वेर्णा ते माजोर्डा या विभागादरम्यान रेल्वेच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा मेगा ब्लॉक एकूण 2 तास चालणार आहे. त्यामुळे मुंबई CSTM ते मडगाव अशी धावणारी वंदे भारत एक्सप्रेस रत्नागिरी ते करमाळी स्थानकादरम्यान 1 तास उशिरानं धावणार आहे. शिंदे गटाचं अस्तित्व विचारणारे आमदार वैभव नाईक हे वैफल्यग्रस्त झाले असून त्यांचे डावे उजवे आपल्या संपर्कात असल्याचा खळबळजनक दावा शिवसेना जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी केला आहे. बदलत्या वातावरणाचा मोठा फटका सध्या शेती पिकांना बसतोय. तळ कोकणात बदलत्या हवामानाचा फटका आंबा आणि काजू पिकांना बसलाय. त्यामुळे sindhudurgaत काजूच्या झाडाला फक्त 25% फळधारणा झाली आहे. त्यामुळे गतवर्षीच्या उत्पादनात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.